नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आजच्या व्हिडिओत आम्हाला एक आनंदाची गोष्ट आवर्जून सांगायची आहे. आत्ता तुम्ही जो बघता आहात हा Video आमचा जो नवीन स्टुडिओ 2 वर्षापूर्वी तयार झालेला होता आणि त्याच्यामध्ये काही छोटं मोठं काम, काही रेकॉर्डिंग किंवा Analyser Divine अभंग आपण रेकॉर्ड केली होती, पण नियमित वापरामध्ये हा स्टुडिओ नव्हता. आज रामनवमीपासून हा जो आमचा नवीन तयार झालेला स्टुडिओ आहे ती जागा आम्ही परत नियमितपणे वापरायला सुरुवात केलेली आहे आणि हा तेव्हाचा पहिला Video. मुहूर्त अतिशय चांगला आहे. रामनवमी आहे आज, राम जन्माचा उत्सव सर्वत्र साजरा केला जातो आहे आणि मागच्या वर्षीच्या 22 जानेवारीपासून रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येला भव्य अशा मंदिरामध्ये झाली. गर्भगृह तयार झालेलं होतं, बाकीचंही काम आता होत आलेलं आहे. आणि तेव्हापासून एक सगळी चेतना सर्वसामान्य सगळ्या भारतीयांमध्ये जी पसरलेली आहे त्याचा वारंवार आम्हाला अनुभव, मागची रामनवमी असो किंवा तेव्हापासून जो उत्सव सुरू होतो, खरं तर गुढीपाडवा ते रामनवमी हे रामाचे नवरात्र असतात. रामनवमीपासून इथून पुढे हनुमान जयंतीपर्यंत त्याही काळामध्ये उत्सव साजरा केला जातो. यावर्षी परत एकदा 22 जानेवारीच्या निमित्तानं तारखेप्रमाणे आणि तिथीनं काहीतरी 14 जानेवारी अशी ती तारीख होती, 15 जानेवारी. आणि आता गुढीपाडवा, रामनवमी आणि हनुमान जयंती ह्या सगळ्या काळामध्ये रामगीतांचे विविध ठिकाणी कार्यक्रम केले जात आहेत. गीत रामायण तर मराठीमधलं सगळ्यात लोकप्रिय आहे. हे वेगवेगळे कार्यक्रम करत असताना एक तर Video आम्ही यापूर्वी पण गुढीपाडव्याच्या दिवशी केला होता. आजही एक सकाळी कार्यक्रम झाला आणि आता हा Video तुमच्यासमोर 5 वाजता येतोय आणि संध्याकाळी पण गीत रामायणाचा एक कार्यक्रम आहे. शेकडो लोक आम्ही अनुभव घेतो आहोत की जेव्हा येऊन बसतात आणि ते सगळे रामकथा त्यांना ओठावरती असते, ते पुटपुटत असतात. रामाचं गुणगान करण्याच्या ही नेमकी मानसिकता काय आहे, म्हणजे रामकथा ही फक्त रामकथा राहिलेली नसून सर्वसामान्य जगण्याचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पडलेलं आहे. सगळे वेगवेगळे प्रसंग आहेत रामाच्या आयुष्यातले. गीत रामायणामध्ये तशी गीतं आहेत आणि ती सगळी चालू असताना लोकांना आपल्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या घटना आठवतात, आपल्या आयुष्यातले वेगवेगळे प्रसंग आठवतात आणि ह्या सगळ्याला तोंड देणारी जी रामासारखी अशी एक खंबीर मानसिकता आहे की ज्याच्या वैयक्तिक सगळ्या सुखाकडे तो पाठ फिरवतो, वैयक्तिक त्याला भोगावे लागलेली जी दुःख आहेत, अगदी तरुण वयामध्ये वनवास भोगावा लागलेला आहे, वापस आल्याच्या नंतर पत्नीवरती संशय घेतल्याच्या नंतर तिचा त्याग करावा लागलेला आहे, पुत्रांचं सुख पण त्यांच्या बाळलीला वगैरेंचा अनुभवता आलं नाही, प्रत्यक्ष राज्यावर बसला पण उपभोग शून्य स्वामी असं ज्याला म्हणतात, राजा हा राज्याचा उपभोग शून्य स्वामी आहे. प्रत्यक्ष मूर्तिमंत स्वतः रामाच्याच उदाहरणावरून समोर येतं. आणि हे सगळं करत असताना कुठेही रामानं त्याच्यावर त्रागा केलेला किंवा कुठेही त्याच्यावरती एक त्याच्यातलं जे गीत आहे अतिशय सुंदर असं, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे सार सांगितलेलं आहे आणि तो भरताला समजून सांगतोय की तू वापस जा, आता पुन्हा इकडे येऊ नकोस आणि तू हे जे सगळं आपल्याला विधित आपल्या आहे नशिबातलं ते सगळं आपण भोगलं पाहिजे, तक्रार करत बसायची नाही. कुसुमाग्रजांची एक फार सुंदर कविता आहे, ती त्यांनी लिहिली तरुणांसाठी, पण मला असं वाटलं की ती रामच प्रत्यक्ष आपल्याला सांगतो आहे. आपण ज्या बारीक बारीक गोष्टीसाठी जेव्हा तक्रारी करत बसतो की अशी हटाची अशी तटाची उन्हाळ भाषा हवी कशाला, अशी हटाची अशी तटाची उन्हाळ भाषा हवी कशाला, स्वप्नांचे नव गेंद गुलाबी अजून फुलती तुझ्या उशाला. अशीच असते यौवन यात्रा, कुसुमाग्रजांनी लिहिलं होतं. मला वाटतं त्याच्यामध्ये एक जर शब्द बदलला, अशीच असते जीवन यात्रा शूल व्यथांचे उरी वहावे, जळत्या जखमांवरी स्मितांचे गुलाब पाणी शिंपित जावे. जखमा द्याव्या जखमा घ्याव्या पण रामायण कशास त्याचे. रामायण असा शब्द त्या कवितेमध्ये आलेला आहे. रोजच्या जगण्यातलं जे आपलं रामायण होतं, संघर्ष बऱ्याचदा आठवळ होतो. रामालाही चुकलेलं नाही, त्याला प्रत्यक्ष युद्ध करावं लागलं. जखमा द्याव्या जखमा घ्याव्या पण रामायण कशास त्याचे, अटळ मुलाखत जर अग्नीची कशास कीर्तन असे धुराचे. अशीच असते जीवनयात्रा शूल व्यथांचे उरी वहावे, जळत्या जखमांवरी स्मितांचे गुलाब पाणी शिंपित जावे. आणि जी शेवटची ओळ आहे, उदयाद्रीवर पहाट मंत्र तुझ्याचसाठी, उदयाद्रीवर पहाट मंथर जागत आहे, तुझ्याचसाठी उदयाद्रीवर पहाट मंथर जागत आहे, तुझ्याचसाठी लक्ष रवींचे गर्भ सुखाने साहत आहे. नवीन जो दिवस उजाडणार आहे त्याच्याकडे आपण आशेनं बघितलं पाहिजे, तक्रारी करत बसायच्या नाहीत. रामाच्या आयुष्यातला हा जो सगळ्यात मोठा संदेश आहे की तक्रारी करत बसायच्या नाहीत, त्याच्यावरती मात करून आपल्याला पुढे जायचं आहे. दुसरी एक व्यक्तिरेखा मला आवर्जून असं वाटलं हे गीत रामायणाचे कार्यक्रम करत असताना, आणि आत्ता म्हणजे आज रामनवमी आहे, आम्ही हा पहिला Video इथं करतो आहोत नवीन स्टुडिओमध्ये. त्याच्यामधला एक प्रसंग असा आहे की राम जेव्हा वनवासाला निघतोय त्याच्याबरोबर लक्ष्मण निघालेला आहे, भाऊ भावा त्याची सावली म्हणून, सीता पत्नी म्हणून निघालेली आहे. आणि ते जे गीत आहे प्रसिद्ध असं, जेथे निरोप माझा कसला घेता, जेथे राघव तेथे सीता. त्याच्यामधला खरं तर एक असा म्हणजे प्रसंग असा आहे की राम, लक्ष्मण आणि सीता निघाले, पण उर्मिलेचं काय? ती लक्ष्मणाची पत्नी होती, तिची जी काही व्यथा आहे ती कोण समजून घेणार? म्हणजे रामायणामध्ये असे काही प्रसंग उभे राहिलेले आहेत, अशा काही व्यक्तिरेखा आहेत की याची आपण निरुत्तर होतो. कोण जाणते सांग उर्मिले तुझी अनोखी व्यथा, कोण जाणते सांग उर्मिले तुझी अनोखी व्यथा, राजप्रसादी महालामधली संन्याशाची कथा. सांग उर्मिले कोण जाणते तुझी अनोखी व्यथा, राजप्रसादी महालामधली संन्यासाची कथा. जरी मैथिली वनवासी ती रामाचा सहवास, जरी मैथिली वनवासी ती रामाचा सहवास, तुझ्या नशिबी पतिविरहाने जड झालेले श्वास. नोंद सगळी सीतेची होती, लक्ष्मणाची होती, रामाची होती, पण उर्मिलेची होत नाही. तिचेच असते रामायण ते हीच रूढी ही प्रथा, तिचेच असते रामायण ते हीच रूढी ही प्रथा. सांग उर्मिले कोण जाणते तुझी अनोखी व्यथा, सांग उर्मिले कोण जाणते तुझी अनोखी व्यथा. असे निरुत्तर करणाऱ्या व्यक्तिरेखा सुद्धा रामायणामध्ये आहेत. आणि त्याला जे दिलेलं शोधलेलं जे उत्तर आहे, लक्ष्मणानं निद्रा देवीला अशी प्रार्थना केली होती की 14 वर्ष मी रामाबरोबर राहणार आहे, मला जागरूक राहायचं आहे, तू माझ्यापाशी फिरकू नकोस. आणि निद्रादेवी त्याला असं म्हणाली की मी तर असं होणार नाही, प्रत्येक मनुष्याच्या नशिबात नीज म्हणजे झोप तर आहेच आहे, पण तुझ्यावरची जर झोप कोणी घेणार असेल तर मी तुला सोडून 14 वर्ष दूर राहायला तयार आहे, तुझ्यापासून दूर राहायला तयार आहे. आणि तेव्हा उर्मिला पुढे येते आणि ती असं म्हणते लक्ष्मणाला, तुला 14 वर्ष जागायचं असेल तर तुझ्यावरची झोप मी सहन करते, स्वीकारते, म्हणजे माझ्या वाटेची आणि तुझ्या वाटेची मी पूर्णपणे 14 वर्ष निद्रिस्त राहते, जेणेकरून तू जागृत राहू शकेल. हा जो उर्मिलेचा त्याग आहे रामायणातून, ह्याचा जो आपल्याला संदेश मिळतो. आणि मूकपणाने अनामवीरा अशी एक कविता कुसुमाग्रजांनीच लिहिलेली, त्याच्यामध्ये जसं मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, काहीच नाही, त्यांची कुठं नोंद नाही, काही नाही. तसं उर्मिलेचा जो हा त्याग आहे त्याच्याबाबत रामायण पण मूक आहे, वाल्मिकी पण फारसं काही बोलत नाहीत आणि कुणी काही सांगत नाही. असे वेगवेगळे पैलू रामायणातले, रामकथेतले समोर येतात आणि लक्षात येतं की ही फक्त काही रामकथा नाही, ही काही धार्मिक कथा नाही, ही काही केवळ एक सामाजिक कुठलं तरी मूल्य आपल्याला रुजवायचं म्हणून नाही, तर सर्वसामान्य माणसाच्या मनातल्या ज्या भावभावना आहेत त्याला दिलेलं हे अतिशय सुंदर असं कलात्मक रूप आहे. आजची उसंतवाणी, सावळा ग राम गुणवर्णू किती शिकवतो नीती जगताला. सावळा ग राम जगात आदर्श त्याच्यामुळे हर्ष जीवनात. सावळा ग राम मातृपितृ भक्त संसाराचे सूत्र सांगतो हा. सावळा ग राम भावांचा आधार सुखाचे ग सार आयुष्यात. सावळा ग राम पक्का वचनास नैतिकता ध्यास बाळगतो. सावळा ग राम दुष्ट संहारतो सज्जना लावतो उरापाशी.
सावळा ग राम तो आचरणात, राहो स्मरणात कांत म्हणे, राहो स्मरणात कांत म्हणे. नुसतं रामनाम आपण घेतो, आपल्या ओठावरती श्रीराम असतं, राम संपला तर आयुष्यात राम उरला नाही असा शब्द आपण वापरतो, पण ते नुसतं उच्चारायचं नाहीये, ते नुसतं स्मरणात ठेवायचं नाही, आचरणात आणायचं आहे. मग रामाचा आदर्श जर आपण आचरणात आणला तर आपण एक चांगला असा समाज उभा करू शकूत आणि त्याच्यातून आपलं जे सगळं एकूण चलनवलन जे आहे, कौटुंबिक असो, वैयक्तिक पातळीवरचं, सामाजिक पातळीवरचं असो, राजकीय पातळीवरती असो, त्याला एक व्यवस्थित दिशा देऊ शकू. रामनवमीचा हाच आपण संदेश ठेवूयात. राम नको फक्त स्मरणात, राम हवा आचरणात. इथेच थांबूयात. सगळ्यांना एकदा रामनवमीच्या परत शुभेच्छा.